अपंग दिव्यांगांसाठी ठोस निर्णय होईपर्यंत ठिय्या सुरूच राहणार, मुक्ती संघर्ष समितीचा आजरा येथे निर्धार. अपंग दिव्यांगांच्या मागण्यांबाबत ठोस निर्णय होईपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत यांनी जाहीर केला. आजरा नगरपंचायत कार्यालयासमोर हे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. अपंगांच्या न्यायहक्क मागण्यांसाठी तहसीलदार, मुख्याधिकारी, नगरपंचायत, गटविकास अधिकारी यांना वेळोवेळी निवेदन दिलं, मात्र याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्यानं आता अपंग दिव्यांग बांधवांमध्ये प्रशासनाविरुद्ध संताप वाढतोय. जवळपास गेली आठ महिने या बाबतीत सतत पाठपुरावा करून देखील दुर्लक्ष केल्यानं या आंदोलनाची तीव्रता वाढते. नगरपंचायत कार्यालयासमोर मुक्ती संघर्ष समितीचे राज्य राज्याध्यक्ष संग्राम सावंत यांच्या नेतृत्वाखाली अपंगांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मागण्यांसंदर्भात घोषणा देत मोर्चा सुरू झाला. त्यानंतर नगरपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू झालं. या प्रश्नी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, आजऱ्याचे मुख्याधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट दिली असून आंदोलनकर्त्यांना आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. अपंग आणि दिव्यांगांच्या मागण्यांसंदर्भात प्रशासनानं सविस्तर मुद्दे विचारात घ्यावेत आणि त्यानुसार कागदोपत्री नोंद घ्यावी आणि हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कालावधी किती लागणार म्हणजेच मुदत सांगावी आणि ती सुद्धा लेखी सांगावी, या मागणीवर मुक्ती संघर्ष समिती ठाम आहे. आता प्रशासनाचं प्रत्युत्तर याकडे जनतेचं लक्ष लागलं. दरम्यान या आंदोलनाला शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, शिवसेना उपशहर प्रमुख समीर चांद, बिलाल लतीफ यांनी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. यावेळी मजीद मुल्ला, समीर खेडेकर, संजय डोंगरे, सागर होडगे, निलेश चिमणे, रुजाय डिसोजा, आसिफ मुजावर, अहमद साब नेसरीकर, सुलेमान दरवाजकर, जमील निशानदार, जगदीश कुरुणकर, बाळू सुतार, इम्तियाज दिडबाग, इरफान दिडबाग, सकीना मानगावकर, ताजुद्दीन तकीलदार, खदीजा शिराज, रकीबा नालबंद, रिजवाना इंचनाळकर, आसमा नसरदी, यास्मीन लतीफ, सुष्मिता चंदनवाले, नामदेव पाटील, मुस्ताक बेपारी, अशोक हरीर, रमेश चंद्रेकर, रणजित सावंत, मुस्ताक अब्दुल करीम नसरदी, अमानुल्ला आगलावे यांच्यासह अपंग दिव्यांग माता भगिनी, बंधू तसेच संघर्ष समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
आम्ही लढणार आहोत आणि लढून जिंकणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीने वागणार असाल आणि आम्हाला सांगणार असाल, सीओ साहेबांनी मला मेसेज केला, हे सांगणं गरजेचं आहे. सीओ साहेबांनी मला मेसेज केला, काय टेक्निकल अडचणी आहेत. मग सोळा महिने तुम्ही काय करत होता? टेक्निकल अडचणी शोधण्यासाठी सोळा महिने लागतात का, असा सवाल आमचा आहे तुम्हाला. सोळा महिने आम्हाला काय नाही तुम्ही कळवलं, सोळा महिने आम्हाला तुम्ही असं झुलवत का ठेवलं? तुमचा आम्ही विचार केला, आजरा शहरामध्ये लढणारी आणि अनेक माणसं आहेत, या सगळ्यांची आंदोलनं सुरू आहेत, म्हणून तुम्ही आम्हाला मला झुलवत ठेवला. तुम्ही सांगितलं वेगवेगळे आंदोलन चालू आहेत वेगवेगळे, त्यामुळे जरा आम्हाला सवलत द्या. तुमचा आम्ही विचार केला, तुमच्या कर्मचाऱ्यांचा आम्ही विचार केला, मात्र तुम्ही गेंड्याच्या कातडीचे आहात, तुम्हाला आमचा विचार कळाला नाही. त्यामुळे तुम्हाला आज सांगायसाठी आलेलो आहे. उद्यापासून आम्ही बाजारात भीक मागणार आहे, बाजारात, आणि भीक मागून या नगरपंचायतीला देणार आहे. तुम्हाला दिव्यांगांना पैसे नसतील द्यायला तर ही भीक घ्या. करायचं ना उद्या ते आंदोलन. उद्या बाजारात कटोरा घेऊन फिरणार आहे आम्ही, आणि आमच्या शेतकरी बांधवांना सांगणार आहे, आमच्या भाजीपाला बांधवांना सांगणार आहे, भीक द्या भीक. या नगरपंचायतीला पैसा कमी पडलेला आहे, यांना भीक द्या. परवा दिवशी आम्ही आंदोलन करणार आहे. परवा दिवशी आम्ही चित्रीला जाणार आहे, चित्री धरणावर जाणार आहे, आणि धरणावर जाऊन आम्ही पाण्याला विचारणार आहे की बाबा नो, या नगरपंचायतीकडे पैसा नाही, नगरपंचायतीकडे पैसा नसल्यामुळं नगरपंचायती लय गरीब झालेली आहे, आणि या गरीब झालेल्या नगरपंचायतीला आजरा शहराला पाणी द्यायला नाही, काय नाही पाणी. त्यामुळे चित्रीला आम्ही आव्हान करून येणार आहे, चित्री माय, या नगरपंचायतीला गाव वस्त्या वस्त्यांमध्ये पाणी नाही, ते पाणी देण्यासाठी या नगरपंचायतीला काय तर डोक्यात घाल. त्यामुळे असं आंदोलन होणार आहे. आणि रविवारी आमचं आंदोलन असणार आहे, रविवारचं आमचं आंदोलन असणार आहे. नगरपंचायतीमध्ये आम्ही वर जाऊन, नगरपंचायत बंद असणार, आम्ही वर जाणार आहोत नगरपंचायतीला, आणि नगरपंचायतीच्या दालनामध्ये आम्ही जाऊन दिवसभर तुकोबांचा, ज्ञानोबांचा, नामदेवांचा गजर करणार आंदोलन, भक्तिमय आंदोलन, आम्ही अभंगांचं आंदोलन त्या पटांगणात करणार आहोत आणि भक्तिमय नगरपंचायत करणार आहोत. तुकोबांनी सांगितलंय, आम्हा घरी दर शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच रत्ने यज्ञ करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्दाची वाटू जनधन लोका. तुका म्हणे पहा शब्दाची देव, शब्दाची गौरू पूजा करू. शब्दाला देव मानणारे तुकोबा, त्यांचे आम्ही वारसदार आहोत. भारतीय संविधानाला घेऊन आम्ही रविवारचा रविवारपर्यंत आंदोलन आमचं ठरलेलं आहे. सोमवारी आम्ही आंदोलन करणार आहे, ते आम्ही डिक्लेअर करणार नाही. सोमवारी मात्र आम्ही कायदा हातात घेणार आहे. पोलीस डिपार्टमेंटला पण आम्ही सांगतोय, सोमवारी आम्ही कायदा हातात घेणार आहे आणि कायदा असा हातात घेणार आहे की आमची पळता भूल करून टाकणार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही जाणार आहोत. या पद्धतीचं आज खऱ्या अर्थानं आंदोलन सुरू झालेलं आहे. या आंदोलनामध्ये अनेक कार्यकर्ते, अनेक पक्ष पाठिंबा द्यायला येणार आहेत. या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला सांगतोय की आता आंदोलन हे जनतेचं आंदोलन आहे आणि या जनतेच्या आंदोलनाला सामोरे जायचं काम तुम्ही करायचं. तुम्ही कितीही दिवस लावा, या मुक्ती संघर्ष समितीचा इतिहास आहे, पंच्याऐंशी दिवस तहसील कार्यालयासमोर आंदोलन करणारी ही मुक्ती संघर्ष समिती. आम्ही हलणार नाही. हलायचं का तुझा नाही ना? त्यामुळे आमचे जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही, उद्यापासून वेगवेगळ्या वस्तीतली लोक येणार आहेत. त्यांच्या मिटिंगा घेतल्यात मी आलेले आहेत, तर त्यांना विनंती करतो, इथं आमचे संभाजी पाटील दादा आलेले आहेत, या. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी.